नमस्कार, मी ऋता भिडे. Mothers and Kids च्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत. आपण आज विषय जो घेतलेला आहे तो खूप महत्त्वाचा आहे, तो आहे की मुलाला मी डे केअरमध्ये घालू का नको घालू. पण विषय चालू करण्याच्या आधी जर का तुम्ही Mothers and Kidsला सबस्क्राईब केलं नसेल तर ते लगेच करा, कारण का मी या चॅनलवरती parenting, lifestyle, psychology, marriage counselling अशा वेगळ्या वेगळ्या विषयांवरती व्हिडिओज घेऊन येते आहे. त्यामुळे चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. चला, अजिबात वेळ न घालवता आजच्या विषयाला सुरुवात करूया. तर मुलाला डे केअरमध्ये घालायचं का नाही हा एक खूप मोठा आणि बऱ्याचदा मला विचारला जाणारा प्रश्न आहे. तर आधी आपण समजून घेऊया की मुलाला डे केअरमध्ये घालणं गरजेचं आहे का, म्हणजे त्याचे प्रोज आणि कॉन्स, आणि समजा नाही घातलं तर काय होईल, या सगळ्या विषयांवरती आपण चर्चा करूया. पहिला मुद्दा असा आहे की तुमच्या मुलाला किती रिकामा वेळ मिळतोय हे चेक करा. म्हणजे काय की सकाळचा वेळ खूप सगळे घाई गडबडीत आहेत, घरातले मोठे सगळेच काम करतायत, आई बाबा कामात आहेत, आजी आजोबा कामात आहेत, आणि जर का तुमचं मूल एकटं खेळत असेल किंवा खूप वेळ जात असेल तर तुम्ही डे केअरचा नक्की विचार करू शकता. दुसरा, तुम्ही अजून कधी डे केअरचा विचार करू शकता अशा वेळेला की घरामध्ये सगळेच मोठी माणसं आहेत आणि लहान कोणीच नाहीये. म्हणजे काय की खेळायला त्याच्याशी मूल होऊन खेळायला कोणी नाहीये, अशा वेळेला सुद्धा तुम्ही डे केअरचा विचार करू शकता. नंबर तीन, जो की खूप महत्वाचा आहे की घरामध्ये तर सगळी मोठी माणसं आहेत, पण आजूबाजूला म्हणजे बिल्डिंगमध्ये, सोसायटीमध्ये सुद्धा कुठलीच लहान मुलं नाही आहेत, अशा वेळेला सुद्धा तुम्ही डे केअरचा विचार करू शकता. त्याच्यानंतर कधी कधी असं होतं की पालकांचं वय जास्ती आहे किंवा पालक खूप बिझी आहेत आणि त्याच्यामुळे हवा तेवढा वेळ मुलाला देता पण येत नाहीये, आणि ह्या सगळ्या गोष्टीमध्ये मध्ये पालक खूप दमतायत. अशा वेळेला जर का तुम्ही डे केअरचा विचार केला तरीही तो फायद्याचा ठरू शकतो. अजून महत्त्वाची गोष्ट जी की मला खूप जाणवते काउन्सिलिंग करताना, ती म्हणजे जी आई आहे त्या मुलाची, तर ती खूप एक्झॉस्ट होत आहे का हे चेक करा. तुम्ही आई म्हणून स्वतः एक्झॉस्ट होत आहात का हे पण चेक करा. आणि जर का तुम्हाला तुमचा मी टाइम मिळत नसेल तर थोडा वेळ मुलाला डे केअरमध्ये तुम्ही घालू शकता. आता डे केअरमध्ये तुम्ही मुलाला घातल्यानंतर काय काय एक्सपेक्ट करणं गरजेचं आहे किंवा काय होईल बरं मी डे केअरमध्ये मुलाला घातलं तर, तर सगळ्यात पहिली गोष्ट जी होते तर ती म्हणजे सोशल आणि इमोशनल डेव्हलपमेंट. सोशल आणि इमोशनल डेव्हलपमेंट म्हणजे काय, तर आपण आपल्या घराच्या पेक्षा दुसऱ्या एखाद्या चांगल्या वेगळ्या एन्व्हायरमेंटमध्ये गेलेलो आहोत, म्हणजेच मुलाला सोशल अंडरस्टँडिंग, सोशल अवेअरनेस यायला सुरुवात होते. दुसरी गोष्ट म्हणजे घरामध्ये ज्या व्यक्ती दिसतात त्या व्यक्ती सोडून टीचर आहे किंवा बाकीची मुलं आहेत, सपोर्ट स्टाफ आहे, अशी सगळी लोकं तिथे आहेत आणि त्यांच्याबरोबर एक वेगळं इमोशनल कनेक्शन, इमोशनल बॉन्डिंग मुलांचं तयार होतं. म्हणजेच लहान मुलांची ब्रेन डेव्हलपमेंटच्या दृष्टीने आपण जर का विचार केला तर दोन वर्षानंतर जी सोशल इमोशनल डेव्हलपमेंट होते ती इथे पूर्णतः पूरक ठरू शकते. दुसरी गोष्ट अशी आहे की रिस्पॉन्सिबिलिटी मुलं शिकतात. रिस्पॉन्सिबिलिटी म्हणजे काय की मला माझ्या गोष्टींची काळजी घ्यायची आहे. मला जर का टीचरनी खेळणी खेळायला दिले तर ती मी परत जागेवरती ठेवणं गरजेचं आहे. मी ज्या वस्तू आज वापरल्या होत्या त्या मला परत जागेवर ठेवायच्या आहेत. अशा ज्या छोट्या छोटी कामं असतात किंवा जेवण झाल्यानंतर, खाऊन झाल्यानंतर डबा भरणं, हात धुणं, अशी स्वतःची रिस्पॉन्सिबिलिटी स्वतः घ्यायला मुलं तिथे शिकतात. अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे मुलांना चांगल्या सवयी लागतात. चांगल्या सवयी मुलं इमिटेशनच्या थ्रू शिकतात. आपण आधीच्या पण व्हिडिओमध्ये इमिटेशनच्या बद्दलच्या गोष्टी बघितलेल्या आहेत. तो व्हिडिओ बघितला नसेल तर मी तो नक्की बघा, मी डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक देते. इमिटेशनच्या थ्रू मुलं खूप शिकत असतात. त्यांच्याच वयाची इतर मुलं असतात त्या डे केअरमध्ये, त्याच्यामुळे दुसरं मूल कसं वागतंय, काय करतंय हे समजून घेऊन ती मुलं शिकत राहतात. अजून एक महत्त्वाचं म्हणजे जे की मला खूप पेरेंटनी सांगितलेलं आहे की एक रुटीन बसायला मदत होते. म्हणजे वेळेत उठणं, वेळेत झोपणं, वेळेत खाणं, मुलाचंच नाही तर घरातल्या इतर व्यक्तींचं सुद्धा रुटीन बसायला मदत होते. त्याच्यानंतर इंट्रा पर्सन इंटरपर्सनल स्किल्स वाढायला सुद्धा मदत होते. म्हणजे काय की दुसऱ्या व्यक्तींबरोबर जी की बाकीची मुलं आहेत, सपोर्टिंग स्टाफ आहे, टीचर आहे, तर यांच्याबरोबर कम्युनिकेट करणं असेल किंवा त्यांच्याबरोबर एक रिलेशन डेव्हलप करणं असेल, हे सुद्धा डे केअरमध्ये मुलांना जर का तुम्ही पाठवलं तर घडू शकतं. आता समजा परत एक महत्त्वाचा मुद्दा जो मुलाला विचारला जातो, प्रश्न विचारला जातो तो म्हणजे किती तास बरं मी मुलाला पाठवायला पाहिजे डे केअरमध्ये? कारण का डे केअर सेंटर्स ही जनरली बारा तास, चौदा तास काही काही काम करतात, काही काही आजकाल तर चोवीस तास झालेली डे केअर सेंटर्स आहेत. तर किती तास पालकांनी मुलाला डे केअरमध्ये पाठवायला पाहिजे ह्याचं सरळ साधं उत्तर आहे पहिलं म्हणजे तुम्ही मुलाच्या वयाचा विचार करा, एज अकॉर्डिंगली मुलाला पाठवा. दुसरी म्हण गरज म्हणजे किती गरज आहे, दुसरा मुद्दा म्हणजे किती गरज आहे तुमच्या मुलाला डे केअरच्या तासांची, किती तास पाठवणं गरजेचं आहे हे तुम्ही ठरवा. आणि तिसरं म्हणजे तुम्ही तिथे मुलाला पाठवल्यानंतर जर का तुमचा मुलगा थोडं जास्ती एन्जॉय करायला लागला असेल आणि रुटीनमध्ये तुमच्या किती तास बसत आहेत ह्याचाही विचार करा आणि मग मुलाला किती तास पाठवायचं हे पालकांनी ठरवायचं आहे. आता मला अजून असं तुमच्या मनात आलं असेल की नाही पाठवलं मी डे केअरमध्ये तर काय होईल बरं, कारण का आता तर मी सगळे चांगले चांगले मुद्दे सांगितले, नाही पाठवलं तर. डे केअरमध्ये पाठवलं नाही तर काहीच मोठा फरक नाही पडणार आहे, पण येस काही काही पालकांच्या मध्ये हा फरक पडणार आहे. म्हणजे काय, मग डे केअरमध्ये ज्या पालकांना नाही पाठवायचं अशांनी काय करायचं, अर्थातच तुम्ही तुमचा वेळ मुलाला द्या. जेवढा वेळ पालक मुलाला देतात आणि चांगल्या पद्धतीने देतात, नुसताच वेळ देऊन नाही, ज्याला आपण क्वालिटी टाइम म्हणतो, तो जर का तुम्ही देऊ शकत असाल तर जरूर तुम्ही नाही घातलं मुलाला डे केअरमध्ये तरीही चालणार आहे. दुसरं म्हणजे रुटीन तुम्ही मुलाचं बसवणं गरजेचं आहे. खूपदा असं होतं की तीन वर्षाला मुलं डायरेक्ट शाळेत जातात आणि मग तेव्हा त्यांचं रुटीन बसायला खूप वेळ लागतो. व्हेअरॲज तुम्ही जर का ते तीन वर्षाच्या आधी बसवलं, मग ते पॉटी ट्रेनिंगचं असेल, मग ते दिवसभराचं रुटीन असेल, झोपायचं, जेवायचं, सगळ्याचं रुटीन, सो ते तुम्ही घरी बसवून सुद्धा मुलाचं करू शकता. अनेक वेगळ्या वेगळ्या गोष्टींची ट्रेनिंग जे असतात तर ती सुद्धा तुम्ही मुलाला देणं गरजेचं आहे. जसं की आपल्या हाताने खाणं, एका जागी बसून खाणं, वेळेत झोपणं, गोष्टी जागेवर उचलून ठेवणं, खेळणी असतील, स्वतःचे शूज असतील, अशा गोष्टी, स्वतःच्या गोष्टी स्वतः करणं, शूज घालणं आहे, पॅन्ट घालणं आहे, किंवा एखादी वस्तू बॅगमध्ये ठेवणं आहे, वॉटर बॉटल किंवा डबा असं. तर ह्या ज्या छोट्या छोट्या रिस्पॉन्सिबिलिटीज आहेत, त्याचं छोटं छोटं ट्रेनिंग जे आहे तर ते मुलाला देणं गरजेचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मुलाशी मस्तपैकी तुम्हाला खेळायला वेळ पाहिजे. जर का ह्या गोष्टी तुमच्याकडनं होत असतील तर तुमच्या मुलाला डे केअर सेंटरची गरज नाही. बऱ्याचदा डे केअर सेंटरमध्ये मुलांना जे घातलं जातं तर ती मुलं ही तीन वर्षाच्या आतली असतात किंवा त्यावेळेला त्याची गरज जास्ती असते. तीन वर्षाच्या आतली सुद्धा मुलं जाऊ शकतात. साधारण वर्षभरापासूनच्या मुलांना तुम्ही डे केअरमध्ये घातलं तरी हरकत नाहीये. वर्षभरा